नमस्कार मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, ही आहे आपली कोकण भाडोळी व्हरायटीची जांभूळ आणि हिला लागवड करून झाले आहे एक वर्ष पूर्ण. एक वर्ष बघू शकता झाडाची वाढ वगैरे कशा प्रकारे झाली आहे. आणि ही जी तुम्हाला नवटी वगैरे दिसत आहे, ही नवटी वगैरे कशा प्रकारे आहे, ही नवटी तुम्हाला प्रत्येक झाडाची सांगून जाते की झाडाची कंडिशन कसं काय आहे, झाडाची वाढ कसं काय होत आहे. आता बघू शकता, हे जर झाड म्हणलं तर ह्याला खूप चांगल्या पद्धतीने सध्या नवटी आली आहे. अशी आगारी म्हणते त्याला, एक नंबर नवटी. आणि मित्रांनो, ही नवटी आहे ही फक्त आणि फक्त आपलं चांगलं जे आपण ह्याला झाडाला खतं पाणी देतो ह्याच्यावर फक्त आणि फक्त असते. आता एकच झाड नाही, माझ्या तुम्हाला जेवढे काही झाडे आहेत प्रत्येक झाडाला अशीच नवटी आहे, कमी जास्त प्रमाणात बघू शकता. आणि ह्याला जे डिस्टन्स आहे याचं, हे सोळा बाय सोळावर डिस्टन्स आहे जांभळीचा. प्रत्येक झाडाला जी आहे नवटी एक नंबर फुटलेली आहे. सध्या सध्या चिखल आहे मित्रांनो, तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवत आहे, कारण ह्याला एक वर्ष पूर्ण झालं आहे. आणि एकदा व्हिडिओ जर ध्यानातून गेलं की अख्खं वर्ष जातं. तर आणि बरेच शेतकऱ्यांचे मला सांगितलं होतं की तुमचं ज्यावेळेस एक वर्ष होईल त्यावेळेस तुमच्या झाडाची आम्हाला कंडिशन एकदा दाखवा, त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. प्रत्येक झाडाला नवटी बघायची, ही कशी नवटी आहे. आणि ह्याला मागं जे आहे मी ह्याला ह्युमिक ॲसिड डबल बारा एकसष्ट झिरो झिरो त्याची आळवणी सोडतो. आणि ह्याला खत जे आहे मित्रांनो, काय जास्त खत वगैरे जास्त नसतं ह्याला, जेवढं होईल तेवढं मी ऑर्गॅनिक टाकतो. कारण तो ऑर्गॅनिक खतामुळे कसं आहे माहिती आहे का, जाम आपल्या झाडाची जी लाईफ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होते. जर आपण जास्त केमिकल वापरलं तर आपल्या झाडावर काही ना काही निश्चितच फरक पडतो. मला मान्य आहे की केमिकलशिवाय होऊ शकत नाही, पण थोडं व्हायना आपण जे आहे आपल्या ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे, त्याचा आपल्याला निश्चितच फायदा मिळू शकतो. आता ह्याला मी जून महिन्यात जे खत आहे ह्याला दहा सव्वीस सव्वीस हे खत दिलं होतं, त्याचा व्हिडिओ ॲक्च्युअली मी अपलोड केला नाही. आणि एका झाडाला जे आहे मी साधारण एक शंभर ते दीडशे ग्राम दिलं असेल. आणि ही नवटी म्हणजे ह्याला जमीन कशी लागते माहिती आहे का, जर तुमची जमीन काळीची असेल, चांगली असेल, काळी जमीन असेल तर जांभूळ एक नंबर येतं आहे. सगळ्यात जांभूळ जर भारी म्हणलं तर तुम्हाला त्याला गाळ्यात जमीन लागते. आता ही जमीन आहे ना, ही गाळ्यात जमीन आहे आणि प्युअर ब्लॅक आणि प्युअर काळी जमीन आहे. म्हणजे काय माहिती आहे की वापसा सुद्धा लवकर होत नाही एवढी काळी जमीन आहे. ह्या जमीनमध्ये आहे हे जांभूळ खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आता मी साडेतीन एकरवरती माझी जांभूळ आहे, त्याच्यामध्ये ना ही जांभूळ जी आहे सगळ्यात एक नंबर प्लॉट माझा आला आहे. कारण ही जमीन जी आहे एकदम पाणी धरून ठेवते आणि पाणी धरून ठेवलं जाम जमीन जी आहे म्हणतो जांभळं खूप चांगल्या पद्धतीने काम करते. आणि झाडाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप जास्त पाणी लागतं. असं नाही की ह्या जांभळं पाणी लागत नाही, पाणी खूप प्रमाणात लागतं. आणि एका वर्ष झाड आहे मित्रांनो, फक्त एका वर्षात बघू शकता ह्याची मी कटिंग केली होती. जर मी ह्याची मी कटिंग केली नसती तर हे झाड अजून खूपच मोठं झालं असते. ही कटिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकला नाही मी, त्याचा मी ॲक्च्युली व्हिडिओ टाकायला पाहिजे होता, मग तुम्हाला कळले असते. आता ह्याची कटिंग जी आहे तुम्हाला मी दाखवतो कुठून घेतली होती. ही कटिंग मित्रांनो इथून घेतली होती, बघू शकता इथून कटिंग घेतली होती, अशा प्रकारे इथून कटिंग घेतली होती. त्याच्यानंतर ही सगळी नवटी आली आणि आपल्या नवटी सांगून जाते की झा झाडाची वाढ आहे ही कशा प्रकारे होत आहे. आणि हे जांभूळ झाड आहे, लो मेंटेनन्स आहे, ह्याला जास्त काही खर्चाची गरज नसते. आणि अंतर बघू शकता आपण कशा प्रकारे ठेवलं आहे, एवढं मध्ये अंतर आहे. आणि ही जमीन तुम्हाला व्हिडिओमध्ये बघू शकता आपण कशा प्रकारे आहे. मी व्हिडिओ मुद्दामून टाकत आहे कारण तो बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की जांभळा जमीन कशी लागते, काय काय लागते, ह्याच्यावर जास्त मला प्रश्न येतात आणि कॉल येतात, तर त्याच्यासाठी व्हिडिओ टाकत आहे मी. चिखलामध्ये व्हिडिओ शूट करत आहे. म्हणजे ही जमीन पाणी धरून ठेवते, ह्याच्यामध्ये नंबर एक जांभूळ. फक्त एवढं मित्रांनो, पाणी साचलं नाही पाहिजे. जर तुमच्या जमिनीत जर पाणी असं एक दोन दिवस जरी साचलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुमचं एक एक महिना दोन दोन महिने जर रानातून पाणी हटत नसेल तर तसल्या जमिनीत हेच काय कोणतीच फळबाग लागवड करायची नाही, ते फेल काम आहे. जर एक दोन दिवस साचलं तरी काय हरकत नाही आहे. आता एक माझं एक झाड आहे, त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, दहा दिवस पाणी कंटिन्यू होतं पण तरी त्याला काय झालं नाही, तशा प्रकारे असते. तर बघू शकता एक प्रकार वर्षामध्ये झाडाची वाढ वगैरे कशा प्रकारे झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा.